तुम्ही म्हणतो मुंबई सुद्धा होऊ शकत देवेंद्र दे फडणवीसांनी आरक्षणाची वाट लावली असं मागच्या उपोषणाच्या वेळेस तेच मुख्यमंत्री ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असतात कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठे कोणी नाही आला कोणी पण येऊ दे आणि सज्ज येत नाही कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी कोणा महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी आटत नाही म्हणून कामूहिक आम्हाला उपोषण अंतरवालीला हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा लय आग्रह मुंबई त्या कधीच मुंबई सुद्धा होऊ शकते दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमका सूचना असतील किंवा कशा पद्धतीने वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाही कारण तुमची लेकरं आता मोठे झाली तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय प्रश्न घराघरातला आणि आम्ही सामूहिक उपोषण सज्ज झालो दादा खरं तर जसं की आपण होतं की जर का आम्ही उभा केली असते तर सोपडा साफ झाला असता मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सोपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माढा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छति पडायची सोय मला मी आणि माझा समाज मैदानातच नाही <laughs> त्यामुळे दुरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप येऊ शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी असे फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्याला संकटात सोडू शकत नव्हतो हे त्यांना सांगितलं तुम्हाला जे करायचं करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतो म्हणून मी याचं काम करायला ऐकतच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाही मग पडलं लग लगेच म्हणायचं हा हा मी त्यात नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असतं ना सोपडा सापच केला असतं शंभर टक्के सांगतो तुम्हाला अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठंतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते आता का अचानक अचानक मी काहीच नाही विजेत नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुझा फोन दर्शन दोनच गोष्टी मी कधी नाही फोटो बोलतो पत्रकारात नाही बोललो आपलं सत्य मी नाही बोलत कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी दोन दोन ते दोन चटक्या नाही तोंडापूर आलो की गोड बोलायचं खरोखरच मराठी इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं बा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं अहो बाबा इतके आले की गाड्या और आताच घेतो परेशान झालो सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नसता ट्रेलर बी नाही येऊ आणखी माझ्या जे उपोषण आपण आता सामूहिक पद्धतीचं घेणार असं म्हटलं काय रूपरेषा असणार आहे कारण यापूर्वी आपण स्वतः आमरण उपोषण केलं आता सामूहिक उपोषणची रूपरेषा काय ठरली काय पण घराघरातले मराठी आता अंतर एका जागर बसणार गावागावात नाही बसणार राज्यभरातले मराठी एका जागा ओके दहा असले तरी बसणार एक हजार असले तरी बसणार एक लाख मराठी बसले तरी बसणार शंभर टक्के अंतर्वालीत होणार आणि ते होणार आहे पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही पुढे पुढे ढगली देखील येते ते लगेच पुढे पुढे ढगली दे बनायच लवकर ते त्यांनी याला मरुद्या आधी उपस्थित मग सरकार सरकार झालं की मी तारीख डिक्लेअर केली पण बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतं